मंत्री गुलाबराव पाटील व प्रहार संघटनेचे नेते बच्चू कडू यांनी थेट गुलाबराव पाटलांच्या गावातील असं आवाहन बच्चू कडू यांनी दिलं होतं. गुलाबराव पाटील यांची भेट न घेताच बच्चू कडू पाळधी गावाच्या वेशीवरून परतले आहे. चाळीसगाव येथील कार्यक्रमाला जायचे असल्याने आता गावाच्या वेशीवरूनच परत जात आहे. मात्र कर्जमाफीचा निर्णय झाल्यानंतर गुलाबराव पाटील यांची भेट घेण्यासाठी पुन्हा येणार असल्याचे बच्चू कडू यांनी सांगितले आहे. गुलाबराव पाटील यांनी बच्चू कडू यांच्या स्वागतासाठी खास खानदेशी पद्धतीची भाकरी आणि ठेच्याचा पाहुणचार तयार ठेवला होता. बच्चू कडू माझे मित्र आहेत, त्यांच्यासाठी पाहुणचार तयार केला होता. टीका करणे हे विरोधक म्हणून त्यांचं कामच आहे. कर्जमाफीचा निर्णय शासनाच्या विचारातील असल्याची प्रतिक्रिया यावेळी गुलाबराव पाटील यांनी दिली आहे. या संदर्भात या दोघही नेत्यांमध्ये चांगलीच जुगलबंदी रंगल्याचं दिसत आहे. आज दिनांक पाच ऑक्टोबर रोजी संध्याकाळी सहा वाजता पाळधी येथील वेशीवरूनच बच्चू कडू हे परतले आहे. नेमकं या संदर्भात बच्चू कडू व मंत्री गुलाबराव पाटील काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
राव आता मला अधिक जावं लागतं समोर चाळीसगावला. गावात यापर्यंत मी आलेलो आहे. गाव शेतकऱ्याचं आहे, मजुराचं आहे, ते कोणत्या पार्टीचं नसतं, नेत्याचं नसतं, ते माझ्या शेतकऱ्याचं गाव आहे. त्याच्यानं इथपर्यंत आलो. आणि गुलाबरावची आमची काही दुश्मनी नाही आहे. किसान के लिए लढना पडेगा गुलाबराव को.
गुलाबरावांच्या घरी जातायत का त्यांच्या गावामध्ये आलाय तुम्ही आता?
आता गावापर्यंत आलो ना, गावात आलोय. आता चाळीसगावला माझी सभा आहे, पाच वाजताची सभा होती, मला दीड घंटे लागते. कर्जमाफी झाली का ठेचान भाकर घेईन आणि गुलाबरावला खाऊ घालत
तुम्हाला चॅलेंज देखील केलं होतं की माझ्या गावात तर येऊन दाखव.
आलो ना. तर मग ते कुठं काय गावातच आहे ना गुलाबरावच्या.
हम्म.
हा प्रश्न
मग आता काही गुलाबरावची भेट वगैरे घेणार तुम्ही?
नाही नाही, कर्जमाफीनंतर मी घेऊन येतो ना ठेचा भाकर विदर्भातला.
पण आता आता ते थांबलेले आहेत मला वाटतं.
आता तेही थांबले, त्यांच्या घरात आहेत, तर तुम्ही आता
वाट बघताय भाऊ, तुमची वाट बघताय.
मला मला दीड तास लागेल, वेळ लागेल, कारण तिकडे लोक लय थांबलेले आहे. चाळीसगावला सभा आहे. इथपर्यंत आलं मी गुलाबरावच्या घरी येऊन गेलो याच्या अगोदर, त्यांना विषय नाही.
ओके.
लेकिन एक किसान का लड़का बन के आया हूँ, पहले दोस्त बन के आया था.
गुलाब भाऊ किसान का बच्चा है, बच्चू भाऊ भी किसान का बच्चा है, गुलाब भाऊ भी किसान का बच्चा है हमारा.
तो लेकिन किसान के लिए लड़ना
मग आता तुम्ही इथपर्यंत
चहा चहा पाण्यासाठी
चाहिए.
बच्चू बच्चू भाऊ, तुम्ही आता इथपर्यंत आला आहात, हायवेने त्यांच्या गावापर्यंत पोहोचलात, पण घरी जाणार नाहीयेत
थांबले, चहा पाण्यासाठी थांबले गुलाब भाऊ. गुलाब भाऊ चहा पाण्यासाठी थांबले भाऊ.
नाही, मी मी माझ्या विदर्भातली चटणी भाकर घेऊन येणार. मग जायचं आहे सभेला.
निश्चितच.
मी त्यांच्याकरता कार्यक्रम रद्द केले आणि वाट बघत होतो आणि त्यांच्याकरता कळण्याची भाकरी आणि ठेचा सुद्धा केला होता. कारण की एक वेळेस ते ज्यावेळेस माझ्या आई वारली होती त्यावेळेस या ठिकाणी आले होते, त्यांना घर पण माहिती होतं. इथे आले असते तर आणखी आनंद झाला असता आणि त्यांना सांगितलं असतं की कर्जा कळण्याची भाकरी ठेचा खा, नंतर आम्ही कर्जमा कर्जमाफीचा जो तुमचा विषय आहे सरकार विचाराधीन आहे ते करेल.
ते म्हणे आज गुलाब भाऊ मित्र आहेत आमचे, आज मित्र म्हणून नाही तर शेतकरी पुत्र म्हणून मी गावाच्या वेशीवरती आलो होतो, शेतकऱ्यांना भेटलो आणि
ते माझेही मित्र आहेत, माझे आणि त्यांचं मी पहिलेपासून सांगितलं की दोघांचा स्वभाव हा आंदोलन हा आमचा मूळ पाया आहे. पण त्यावेळेस ज्यावेळेस त्यांच्या कार्यकर्त्यांनी असं म्हटलं की आम्ही त्यांच्या घरी जाऊन मोर्चा काढून, त्यावेळेस साहजिक म्हणलं की ह्या गोष्टी मोर्चा काढून तुम्ही डायरेक्ट येऊन सांगू शकतात, त्यामुळे माणूस बोलतो या काढा मोर्चा. पण आज ती इकडे आले असते तर त्यांना मी प्रेमानं ठेचा भाकरी खाऊ घातला असता आणि त्यांचं स्वागत केलं असतं.
सभेला उशीर होतो म्हणून लगेच जावं लागेल असं म्हटलं ते की लोक वाट
इथून पाचशे मीटर पण नव्हतं माझं घर, यायला पाहिजे होतं.
ते बोलले भाऊ की तुम्ही बोलले होते की गावात येऊन दाखवा, मी गावात येऊन दाखवला असं बोलले ते.
नाही गावात नाही, गावात मी आता रोडावरून तर कोणी जाते आज थोडी असतं. घर माझं तीनशे मीटर आहे का फक्त हायवेपासून. मी त्यांची वाटच बघत होतो आणि घरी बायकोला सुद्धा सांगितलं होतं कळण्याची भाकरी ठेचा भरीत, तुम्हाला वाटतं थाली दाखवतो, ते पण सकाळचे भुकेले असतील, गरम गरम खाऊ घातलं असतं जळगावची भरीत.
मग तुम्ही फोनवर बोलणार आहे का आता भाऊशी, बच्चू भाऊशी?
मला काय माझी काय दुश्मनी थोडी आहे त्यांच्याशी व्यक्तिगत. ते शेतकरी त्या पुत्र आहे, मी पण शेतकरी आहे. काल परवा मी सुद्धा शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये मेळाव्यात मागणी केली, शिवसेनेच्या मेळाव्यात मागणी केली की शेतकऱ्यांना मदत झाली पाहिजे.
हो सर.
या पद्धतीचं आपण त्या विचाराचे आहेत आणि सरकार बी त्या विचाराचं आहे. सरकार थोडी काही शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार आहे, शेतकरीच्या मागे सरकार उभं राहणार आहे आणि त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या शेतकऱ्यांकरताच मागण्या आहेत. त्या जर चांगल्या असतील किंवा शेतकऱ्यांना त्याचा फायदा होणार असेल तर सरकार पॉझिटिव्ह आहे. आणि कोणी मागण्या करणं म्हणजे तो पर्सनल आपला दुश्मन होत नाही. व्यक्तिगत तुमच्या घरी येऊन मोर्चा काढू असं जर कोणी म्हणत असेल तर मग बच्चू कडूंचा स्वभाव जसा गरम आहे तसा माझाही आहे.
मग पोलीस बंदोबस्त मोठा लावण्यात आला होता, पोलीस बंदोबस्त मोठा.
भाऊ ते काल.
मी नाही लावला बंदोबस्त. एस पींना विचार, आता एस पींचा मला फोन होता, ती उनको आने देने का, उनके आने दो, हम रोटी लेके तैयार है.